HF रात्री आठ वाजता जनलेली गाय, खाली गोरा आहे. वेत तिसरे दात कडदात करती. पंचवीस सव्वीस लिटर दुसऱ्या वेताला दूध पिळलेली गाय अतिशय मोठ्या मापाची, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. खाली गोरा झालेला आहे. जारबीर व्यवस्थित पडलेला. पंचवीस सव्वीस लिटर दुसऱ्या वेताला दूध गॅरंटेड दूध पिळलेली, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. जारबीर व्यवस्थित पडलेला आहे. गाय अतिशय मोठ्या मापाची, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. पंचवीस सव्वीस लिटर दुसऱ्या वेताला दूध पिळलेली गाय मोठ्या मापाची आहे. पंचवीस सव्वीस गॅरंटेड दूध पिळलेली, तिसऱ्या वेताला खाली झालेली, खाली गोरा आहे. जारबीर व्यवस्थित पडलेला. गाय अतिशय मोठ्या मापाची. चल गाय बिगर बाल्याची, कुठल्याही प्रकारची खोड नाही. पंचवीस सव्वीस गॅरंटेड दूध दिलेली गाय. हे, जाऊ दे इकडं. वळ माग. राहू दे.